राम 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 मंडळी. प्रेम हा विषय एकदम कॉमन झाला आहे बघा. पूर्वी प्रेमाचं नाव घेतलं तरी अंगावर रोमांच उभं राहत होतं, पण आता प्रेम हा विषय एकदम कॉमन आणि सोप्या पद्धतीने उच्चारला जातो. I love you तर असंच बोलून टाकतात, लव you to तर असंच बोलून टाकतात, पण जे आयुष्यातलं खरं प्रेम असतं ना ते बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आयुष्याच्या शेवटी हे असं इथपर्यंत आलं पाहिजे, हे खरं प्रेम. मला सांगा मंडळी, दोघं पण चालत आहेत कसे? त्या महिलेचं पूर्णपणे तोंड खाली आहे आणि त्या आजोबाचं जरा थोडंसं वर. पण मला तर वाटतं की त्यांना दोघांना पण व्यवस्थित दिसत नसणार आहे. दिसत असेल पण एवढं नसेल. बर, आता तुम्हाला काय वाटतंय, ह्या कलियुगातलं खरं प्रेम त्याच जुन्या व्यक्तींपासून मिळेल पाहायला आणि तेच लास्टचं प्रेम असणार आहे. कारण मला तर या जगाच्या अनुभवानुसार खरं प्रेम अजून बघायलाच मिळलं नाही.